नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारचं शेतकऱ्याला मोठं गिफ्ट, तब्बल 2481 कोटीचा अर्थसंकल्पासह राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाला सुरुवात. शेतकऱ्याच्या सक्षमीकरणासाठी एक नवीन मार्ग, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने तब्बल 2481 कोटीच्या अर्थसंकल्पासह राष्ट्रीय नैसर्गिक कृषी अभियानाला मंजुरी दिली आहे. पुढील 2 वर्षात राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत NMNF इच्छुक ग्रामपंचायतीमध्ये 15,000 क्लस्टर तयार केले जातील. 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्यास प्रोत्साहन केले जाईल आणि 7.5 लाख हेक्टर क्षेत्राचा समावेश केला जाईल. अधिक माहितीसाठी प्रेस रिलीज आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने कृषी आणि कृषी कल्याण मंत्रालय अंतर्गत केंद्र प्रायोजित स्वतंत्र योजना म्हणून National Mission on Natural Farming NMNF अर्थात नैसर्गिक शेतीवरील राष्ट्रीय मिशनचा शुभारंभ करायला मंजुरी दिली. 15व्या वित्त आयोगापर्यंतचा 2025-26 या योजनेसाठी एकूण रुपये 2481 कोटी, भारत सरकारचा वाटा 1584 कोटी, राज्याचा वाटा 897 कोटी इतका खर्च नियोजित करण्यात आलेला आहे. नैसर्गिक म्हणजे देशभरात नैसर्गिक शेतीला मिशन मोडमध्ये प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने कृषी आणि कृषक कल्याण मंत्रालय अंतर्गत केंद्र प्रायोजित स्वतंत्र योजना म्हणून नॅशनल मिशन ऑन नॅचरल फार्मिंगची NMNFची सुरुवात केली असल्याचं या ठिकाणी याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आपण सविस्तर अपडेट पाहूया. तर सर्वांना सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळावे यासाठी नैसर्गिक शेतीच्या पद्धतीने प्रोत्साहन देणे हे NMNFचे उद्दिष्ट आहे. मिशनची आखणी शेतकऱ्यांना लागवडीचा खर्च कमी करण्यासाठी आणि बाहेरून खरेदी केलेल्या साहित्यावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी मदत होणार आहे, हे लक्षात घेऊन हे करण्यात आलेलं आहे. नैसर्गिक शेतीमुळे मातीची निरोगी परिसंस्था तयार होईल, जैवविविधतेला चालना मिळेल आणि स्थानिक कृषीशास्त्राला अनुरूप लवचिकता वाढवण्यासाठी वैविध्यपूर्ण पीक पद्धतींना प्रोत्साहन मिळेल. नैसर्गिक शेतीचे हे फायदे असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
तर याच्यामध्ये पुढील 2 वर्षात इच्छुक असलेल्या ग्रामपंचायतीमधील 15,000 क्लस्टरमध्ये NMNFची अंमलबजावणी केली जाईल आणि 1 कोटी शेतकऱ्यांना त्याचा लाभ देऊन 7.5 लाख हेक्टर क्षेत्रात नैसर्गिक शेती NFची सुरुवात केली जाईल, असं या ठिकाणी स्पष्ट जाहीर करण्यात आलं आहे. आता नैसर्गिक शेतीचा सराव करणारे शेतकरी SRLM, PACS, FPO इत्यादी क्षेत्रांना प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वापरासाठी तयार नैसर्गिक शेती साधनाची सहज उपलब्धता प्रदान करण्यासाठी या गरजेवर आधारित 10,000 जैव साधन सामग्री केंद्रे BRCS स्थापन केली जातील. NMNF अंतर्गत कृषी विज्ञान केंद्रे, KVK, कृषी विद्यापीठे, AUS आणि शेतकऱ्यांच्या शेतात सुमारे 2000 नैसर्गिक शेती NF model प्रात्यक्षिक फार्म स्थापन केले जातील आणि या ठिकाणी अनुभवी आणि प्रशिक्षित शेतकरी मास्टर ट्रेनर्स नियुक्त केले जातील. इच्छुक शेतकऱ्यांना त्यांच्या गावाजवळील मॉडेल प्रात्यक्षिक फार्ममध्ये NF पद्धतीने प्रशिक्षण दिले जाईल. 18.75 लाख प्रशिक्षित इच्छुक शेतकरी त्यांचे पशुधन वापरून किंवा BRCकडून खरेदी करून जीवाणामृत, बीजामृत इत्यादी साहित्य तयार करतील. क्लस्टरमधील इच्छुक शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी 30,000 कृषी सखी CRP तैनात केले जातील, असं या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलं आहे. तसेच विशेष सांगायचे झाल्यास शेतकऱ्यांना त्यांच्या नैसर्गिक शेती उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी एक सोपी प्रमाणपत्र प्रणाली आणि समर्पित सामायिक ब्रँडिंग प्रदान केले जाईल. NFNF अंमलबजावणीचे ताजे जिओ टॅग आणि मॉनिटरिंग ऑनलाईन पोर्टलद्वारे केले जाईल. स्थानिक पशुधनाची संख्या वाढवणे, केंद्रीय पशुपालन फार्म प्रादेशिक चारा केंद्रावर NF model प्रात्यक्षिक फार्मचा विकास, स्थानिक शेतकऱ्यांना बाजारपेठेशी जोडण्यासाठी जिल्हा, ब्लॉक, GI स्तरावर बाजार जोडणी प्रदान करणे यासारख्या योजनांद्वारे APMC, कृषी उत्पन्न बाजार समिती, मंडई, हाट, डेपो या ठिकाणी भारत सरकार, राज्य सरकारे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांच्या सध्या लागू असलेल्या योजना आणि प्रोत्साहन योजनांना लाभ दिला जाईल. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना RAWE कार्यक्रमाद्वारे आणि NFसाठी समर्पित पदवीपूर्व, पदव्युत्तर आणि पदविका अभ्यासक्रमाच्या माध्यमातून NMNFशी जोडले जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसोबत नागरिकांना सुद्धा या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.